नमस्कार मंडळी, कसे सगळे? बरे आहेत ना? vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. दोन दिवस व्हिडिओ टाकला नाही, म्हणलं चला आता सर्वजण आपल्या व्हिडिओची वाट बघत असेल. बघताय ना का नाही बघत, सांगा खरं खरं कमेंटमध्ये. आणि म्हणलं चला आज तरी व्हिडिओ काढावं. काय सर्दीने जाम झाले दोन दिवस झालं, त्याच्यामुळं काही व्हिडिओ काढला नाही. म्हणलं आज तरी काढावं चला. आणि आज काय मुलांना नाश्त्याला येते तुम्हाला आजचा काय बेत आहे तो दाखवते. आणि जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
थांबा तू इकडे बघ, सरप्राईज.
चला मग या बघूया. मंडळी, आज आहे इथं आमच्याकडं पाणीपुरीचा बेत. तर बघा मी इकडं गोड आंबट पाणी केलेले, तिखट पाणी केलेले. तिख तिखटमध्ये बघा मिरची आहे, कोथमीर, पुदिना, लसूण, जिरं, मीठ वाटले आणि केले. आणि ही आहे शेव बारीक. आणि याच्यात आणले बटाटा उकडून टाकले मी. आणि ह्या आहेत पुऱ्या, मी रेडीमेडच पुऱ्या आणल्यात. कधी कधी करते मी घरी, पण आता कंटाळा आला तर म्हटलं बारकीला माझ्या पाणीपुरी खावं वाटली होती, तर
मी म्हणेल.
म्हटलं चला आज करूयाच. मला तर काही आवडत नाही, पण हे मुलांसाठी करायचे. तर चला मग आता करते. आता त्यांना प्लेटी घेतलेल्या आहेत, या तुम्ही पण पाणीपुरी खायला पटापट. सगळ्याची झाली पाणीपुरी खाऊन, मी राहिली. बघा मी खायला लागले, पाणी नाही टाकलं अजून याच्यात. आणि सगळ्यांना वाढून वाढूनच पोट भरलं आणि सगळ्यांना देऊन देऊन आता याच्यात टाकणार आहे
चाललो ड्रेस घालायला नकार दिलास.
आंबट तिखट पाणी. लय तिखट झालं म्हणले पोरं, तर मी आता थोडं थोडंच टाकणार आहे. मला नको बाबा जास्त तिखट नाही आवडत मला, आणि मी खात पण नाही पाणीपुरी तसं म्हणायला गेलं मला नाही आवडत.
माझं
आता बघू टेस्ट कशी क झाली म्हणून.
आपल्या मराठी संस्कृतीत नव्या नवऱ्याला पारंपरिक पेहराव केला पाहिजे. मला नाही आवडला तो ड्रेस. आणि तुला काय वाटतं, तू आवडलीस आम्हाला?
चला या खायला, खावा.
अजिबात. आता आमच्याकडे ऑप्शन नाही. दुर्दैवाने दोन ड्रेसची संन्यास. तू आमच्या फॅमिलीला शोभत नाहीस, पण ऍटलीस्ट आमच्या फॅमिलीला शोभतील असे कपडे तुला घालावे लागणार.
एकदम मस्त झाले.
त्यामुळे हा ड्रेस घालायचा आणि लगेच घेऊन बाहेर यायचं.
कसं वाटला व्हिडिओ?
नाही, मी नाही घालू शकत.
आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.